मराठा समाजानं मुंबईमध्ये पाऊल टाकल्यानंतर सरकारने सगळ्याच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि मराठा समाजाचा गेल्या सत्तर वर्षातला सर्वात मोठा विजय मानला जातोय आणि आज प्रत्येक चौकात गुलाल उधळून मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा केला जातोय. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, काय सांगाल? मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत, तुमची समाज बांधव म्हणून पहिली प्रतिक्रिया काय?
आजच्या तारखेत मराठा एकजुटीचा सर्वात मोठा विजय आहे आणि ह्या ह्या विजयाचे शिल्पकार आमचे मनोजदादा पाटील जरांगे साहेब आहेत आणि मराठा एकजूट दाखवल्यामुळं मनोजदादाला पुढे वाव वाव मिळाला आणि त्या वाव वाव असा मिळाला की ज जरांगे दादाच्या वाटत स्पीड ब्रेकच आलेला नाही कोणताच. त्यामुळं मनोजदादांनी सगळ्याला हाताशी धरून मराठा समाजाची एक मूठ बांधून जे नेतृत्व केलं आणि त्या नेतृत्वाला जी साथ दिली मराठा समाजाने, त्याचे अनंत कोटी उपकार आहेत. आज सर्वात मोठा विजय आहे मराठा एकजुटीचा.
नक्कीच मराठा समाजाचा सर्वात मोठा विजय आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल? सरकारने सगळ्या मागण्या मान्य केल्या.
सरकारने जे मनोज जरांगे साहेबांचा जो दसका घेतला होता, मनोज जरांगे साहेबांनी जे सरकारचा दसका घेतला होता तो सकल मराठा एकजुटीचा दसका घेतला होता आणि त्या अनुषंगाने शिंदे साहेबांनी जी योग्यरित्या हालचाल करून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याचा जो निर्णय नवी मुंबई येथून जरांगे साहेबांच्या सोबत लाईव्ह पत्रकार घेऊन जी दिली ती सकल मराठा समाजाच्या वतीने शिंदे साहेबांचा आणि जरांगे साहेबांचा अभिनंदन करतो. आम्हाला कुणाच्या समाजावर रोष नाही, पण आमचं सत्तर वर्षाचं जे आरक्षण कुणी लबाडाने खात होतं, एकटा छगन भुजबळ खात होता, तो आरक्षण जे आम्ही मिळवून घेतलंय ते शिंदे साहेबांच्या सरकारातून आणि मनोज साहेबांच्या साहेबांच्या नेतृत्वातून घेतलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज तुम्ही म्हणताय, मात्र छगन भुजबळांनी आज पुन्हा एकदा स्टेटमेंट दिलेला आहे की कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयऱ्याचा जो निर्णय आहे, जो आदेश आहे तो टिकणार नाही, कायद्याच्या कसोटीमध्ये आम्ही याला चॅलेंज करू.
त्यांना कितीही चॅलेंज करू द्या, मराठा समाजाच्या पुढे त्याची डाळ शिजणार नाही. छगन भुजबळांनी शांत राहावं आणि जर नाही शांत राहिलं तर परत त्याला जेलमध्ये जाण्याचा रस्ता मराठा समाज लावून देईल त्याच्या पाठीमागे.
या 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 पुढं या पुढं जर मराठा समाजाची जर कोण फसवणूक करण्याचा जर कोण अंदाज बांधला असेल तर ह्याच्या कुणाला सुट्टी नाही. सरकार असेल ना अजून कोण छगन भुजबळ असेल ना पडळकर असेल, कुणालाच सुट्टी दिली जाणार नाही. मराठा समाजाशी धोका करू नका. तुम्हाला सर्वात नम्र विनंती आहे की मराठा समाजाशी ह्या वेळेस धोका सहन केला जाणार नाही.
नक्कीच मराठा समाजाचा यापूर्वी अनेक वेळा दगाफटका झालेला आहे, मात्र इथून पुढे जर मराठा समाजाशी दगाफटका करण्याचा प्रयत्न झाला किंवा तसं काही घडलं तर कुणालाही सुट्टी दिली जाणार नाही, अशा प्रतिक्रिया मराठा समाजातून आता उमटतात उमटतायत आणि सरकारचे देखील आभार मानले जात आहेत. सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर आता मुंबईमध्ये प्रचंड जल्लोष पाहायला मिळतोय. मुंबईसह नवी मुंबईतील रस्ते भगवेमय झालेले आहेत आणि प्रत्येक चौकात मराठा समाज गुलाल उधळून उत्सव साजरा करतोय. LADHA news bureau report, Mumbai.
लाख मराठा.